मित्र हो, शिक्षकाचं अफाट वाचन पाहिजे. कारण त्याचं जर वाचन भरपूर असेल, अवांतर वाचन असेल, तर तो आपला विषय मुलांपर्यंत नीट पोचवतो, अधिक आनंददायी करतो आपलं शिकवणं. आमचे एक शिक्षक होते, बाळकृष्ण सपारे म्हणून. मराठी अतिशय छान शिकवायचे. आम्ही त्यांच्या पिरियडची वाट बघायचो, सर कधी येतील, सर कधी येतील. गीत रामायणामध्ये एक गाणं आहे, माता न तू वैरिणी. आणि नेमकं अशा पद्धतीचाच एक धडा आमच्या पाठ्यपुस्तकात होता. आणि जेव्हा कैकेयी रामाला वनवासात धाडते तेव्हा भरताला ते कळतं आणि भरत येतो आणि अतिशय चिडून येतो आणि तिच्या अंगावर जातो, माता न तू वैरिणी असं म्हणतो. झालं. आमचे सर खूप समरसून शिकवायचे. त्यांचा पिरियड असला की वर्गात शांतता लागायची त्यांना. मग आम्ही अगदी चिडीचूप शांत बसून असायचो वर्गात. सर, कारण उत्सुकता तर असायचीच. आणि एकदा काय झालं, सर आले वर्गात. सर आले वर्गात. खरं तर सरांचा चेहराच विचित्र, केस बीस असे पिंजारलेले, शर्ट बाहेर काढलेला कसा तरी. कारण सर असे आम्ही कधीच पाहिले नाहीत. सर किती छान राहायचे, इनशर्ट करून राहायचे, केस छान विंचरलेले असायचे, चांगलं तेल चोपलेलं असायचं. तेव्हा तेल लावून भांग पाडायची एक स्टाईल होती. अतिशय स्टायलिस्ट आणि छान राहायचे सर, रुबाबदार राहायचे. आणि आज बघितलं तर सरांचा अवतारच वेगळा, केस असे पिंजारलेले, सगळे शर्ट बीट बाहेर काढलेला. आणि सर रागारागानं वर्गात आले आणि आम्ही सगळी पहिल्या बेंचवर बसलो होतो मुलं. पहिल्या बेंचवरच आम्हाला कायम, अहो मागच्या बेंचवर कधी बसायला मिळालंच नाही आयुष्यात. आणि सर आल्यानंतर एकदम खेकसले अंगावर आणि म्हणाले, माता न तू वैरिणी असं म्हणाले. आणि एकालाच म्हणाले नाही, दुसऱ्या बेंचकडे जाऊन पण म्हणाले, माता न तू वैरिणी असं म्हणाले. सगळे आम्ही घाबरलो, बाप रे. कारण सर तेवढे कडक पण होते. जितकं छान शिकवायचे की नाही तितके ते कडक पण होते. त्यांना सगळं व्यवस्थित पाहिजे, सगळं लेखन वगैरे सगळं व्यवस्थित पाहिजे, नाही तर चिडायचे सर. सर आता कुणाला कुणाला मारतात कुणाला माहिती, काय झालं सरांना, काय वेट बीट लागलं की काय असं मनातलं वाटलं. भयानक सरांचा अवतार, इतका भयानक अवतार आम्ही कधीच पाहिला नव्हता. आता काय कोणाला मारतात की काय, घाबरून आणि पळून जायला वाट नव्हती, दरवाजा एकच वर्गाला. आणि सर असे सगळीकडे फिरत होते. त्यानंतर सर स्टेजवर गेले, त्याच्याच आविर्भावात स्टेजवर उभे राहिले आणि भडा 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 त्यांनी माता न तू वैरिणी ही कविता म्हटली. आम्हाला काहीच कळेना तोपर्यंत, आम्ही बघतच.
सर सगळं म्हणत होते. मग नंतर सर शांत झाले आणि विचारले, समजलं? बापरे, समजलं काय? आणि समजलं सर हे म्हणायचं सुद्धा धाडस नव्हतं. इतका तो अकराळ विक्राळ अवतार, काय बोलणार? गपचूप राहिलो. सर शांत झाले आणि मग सरांनी सांगितलं की भरताला अतिशय वाईट वाटलं. आपला अतिशय लाडका भाऊ वनवासात गेला. त्याच्या डोळ्यात पाणी हे आलं आणि आईबद्दल राग पण आला. मग त्यानं राग कसा व्यक्त केला? तर तुम्ही आता पाहिलं, अशा पद्धतीनं त्यानं राग व्यक्त केला. सरांची ही शिकवायची पद्धत कधीच आम्ही विसरणार नाही. रसपान कवितेचं असेल, एखाद्या धड्याबद्दलची माहिती घेणं असेल, ते किती छान असतं हे सरांकडून आम्ही शिकवलं शिकलो. सरांनी खूप छान शिकवलं. काही गोष्टी, काही गाणी, मधुमागशी माझ्या सख्यापरी, हे तर गाणं सरांनी टेप रेकॉर्डर आणून आम्हाला अनेक वेळा ऐकवलं. ही कविता होती आम्हाला पाठ्यपुस्तकाला, तर ती अनेक वेळा ऐकवली. अशा अनेक गोष्टी सरांनी छान शिकवल्या. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी सरांनी किती प्रयत्न केले, वेगळे प्रयत्न केले. फक्त आपण छान शिकवलं आणि जेवढे हातून विद्यार्थी तयार होऊन गेले सरांच्या, ते कधीही मराठी भाषा विसरणार नाहीत आणि सरांनाही विसरणार नाहीत. इतकं सुंदर त्यांचं आठवलं म्हणून तुम्हाला सांगावं असं वाटलं. शिक्षक मित्र हो, मला वाटतं आपला विषय कुठलाही असेल, तो आपण छान शिकवण्याचा प्रयत्न केला की विद्यार्थ्यांचं भरपूर प्रेम मिळतं. आजही आम्हाला तो सगळा प्रसंग आठवतो. तुम्हाला सांगावं असं वाटलं म्हणून सांगितलं. खूप खूप धन्यवाद.